Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
तुम्ही नाल्यातील पाणी तर पित नाही ना? कळंबोली सर्कल जवळ नाल्यातील पाणी पंप लावून टँकरमध्ये भरण्याचा गोरख धंदा तेजीत. कळंबोली सर्कल जवळ महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची जलवाहिनी फोडून खड्ड्यात साचलेले पाणी पंपाच्या साहाय्याने टँकरमध्ये भरून टँकर माफियांनी हैदोस घातला आहे. सांडपाण्याच्या नाल्यात महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची जलवाहिनी फोडून साठलेल्या गढूळ दूषित पाण्याचा टँकर माफियांनी गोरख धंदा मांडला असून प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना अर्थपूर्ण मैत्रीतून अभय दिले असल्यानेच ते कारवाई करत नाही. कळंबोली सर्कल पासून पनवेलकडे येणाऱ्या मार्गावर बांधकाम सुरू असल्याने तेथे खड्डा झाला आहे. त्यात हे पाणी साचत आहे. हे पाणी टँकर माफियांकडून पंप लावून उचलले जात आहे. पाणी चोरी करणाऱ्या माफियांवर ठोस कारवाई करून नागरिकांच्या आरोग्याशी खेळणारी यंत्रणा उद्ध्वस्त करावी, अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.